नमस्कार मित्रांनो, आजचा व्लॉग जरा स्पेशल आहे. एक अ, आपल्या गावापासूनच जवळ एक स्वयंभू देवस्थान आहे, तर त्या देवस्थानाला आपण भेट द्यायला जाणार आहे. आपल्या बरोबर आहे विवेक पवार. अ, तो काही कॅमेऱ्यात येऊ शकणार नाही कारण तो आता कॅमेरा धरणार त्यांनी, आणि आपण जाणार आपल्या बाईकवरती, स्प्लेंडर प्लस वरती. तर अ, जाऊयात आपण आता व्लॉग करायला. प्रवास सगळा दाखवला जाईल मस्तपैकी. आता चहा बिस्किट टोस्ट वगैरे खाल्लेला आहे, जाऊयात आता आपण तिकडे व्लॉगसाठी. चला मित्रांनो, आता निघूयात आपण. हा विवेक पवार, तो सागर दादा दूध आणायला चाललाय. चला चला. मंदिर एकदम गर्द राईत, गर्द झाडांच्या राईत वसलेलं हे मंदिर आहे कार्तिक स्वामी यांचं. कार्तिक पौर्णिमेला त्या मंदिरात भरपूर गर्दी होते, पण आज काय गर्दी नसणार आहे, कारण अं, गर्दी नसणारच आहे आज. असली तर बघू, आणि आपण त्यात सकाळी लवकर निघालोय, सो गर्दी नसेलच असं मला वाटतंय. पण तरी पण आपण बघूयात आता कसं होतंय. तुम्हाला सगळा पूर्ण पूर्ण व्ह्यू दाखवेनच, लांबून जवळून. भारी आहे मंदिर, सगळ्यांनी एकदा येऊन या मंदिराला भेट द्या. आता विवेक विवेक आलेला आहे, आपण डबल आता निघूया. आता आपण आलेलो आहे आंबेरीच्या घाटामध्ये. तर घाटामध्ये अं, आपण मधल्या स्पॉटवर आहे. मधल्या स्पॉटवरून ते मंदिर दिसतंय. अं, इथं पावसाळा हिवाळा वगैरे असला की भरपूर अशी झाडे असतात, भरपूर पाणी वगैरे असतं, पूर्ण अशी गर्द राई एकदम असते. तर आपण बघूयात, ते मंदिर आपल्याला इथून दिसतंय, तर आपल्याला तिकडे जायला उशीर अं, एक उशीर लागणार आहे, कारण पूर्ण अख्खा घाट संपवायचा, त्याच्यानंतर खालून रोड आहे तिकडे जाण्यासाठी. तर आपण मी तुम्हाला इथून दाखवतो. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे कार्तिक स्वामी मंदिराकडे जाण्याच्या गेटवर. अं, ही आहे कमान. तर आपण आता इथून आतमध्ये प्रवेश करतोय. इथून अं, अजून थोडा वेळ लागणार आहे, कारण वळणा वळणाचे रस्ते आहेत. तर अं, बघूया. आणि सगळ्यांना एक विनंती आहे, सगळ्यांनी कार्तिक पौर्णिमेला या, दर्शन घ्या. अप्रतिम असं हे मंदिर आहे. अं, जाऊया, त्याचा इतिहास आपण तिथं कोण असतील वगैरे म- पुजारी वगैरे तर त्यांच्याकडून घेणारच आहे. तर जाऊया आपण, चला.
मित्रांनो, आपण आलेलो आहे इथं मंदिराच्या जवळ, म्हणजे जवळजवळ मंदिरामध्ये आतमध्ये आपण हे काय चाललेलोच आहे. आपली गाडी लावलेली आहे मागे. मस्त असा व्ह्यू आहे रे, बघा. इकडून आपण मगाशी फोटो काढले होते, इकडून काढले होते. I think मला वाटतं इथं कोणच नाहीये, आपणच आहे सगळेजण. बघूया सगळा व्ह्यू कार्तिक स्वामी मंदिराचा. अप्रतिम असं हे मंदिर आहे मित्रांनो. कार्तिक पौर्णिमेला या मंदिराचा आपण स्पेशल असा ब्लॉग करणारच आहे, तरी पण आज वेळ होता.
मित्रांनो, पावसाळ्यामध्ये आलं किंवा हिवाळ्यामध्ये ज्यावेळेला पाणी असेल त्यावेळेला इथं आलं ना, भरपूर असं पाणी इथून या याच्यावरून या कड्यांवरून सगळं पाणी येतं, पाणी असतं कंटिन्यू. आणि पहिली गोष्ट म्हणजे पूर्णपणे पाणी एकदम हिरवंगार वनराई होते, एकदम हे मंदिर सुद्धा दिसत नाही अक्षरशः, एवढं हे होतं. भरपूर असं या मंदिराविषयी आहे, जाणून घ्यायचं आहे, त्यासाठी आपण स्पेशल व्लॉग करणारच आहे. आज वेळ होता म्हणून आज पुजारी वगैरे असतील पण ते इथं जवळ नव्हते, कुठेतरी गेले असतील ते. तर इथं कोणच नव्हते, इथं महाराज एक असतात, ते पण नाही आहेत आता. पण येणाऱ्या पौर्णिमेला आपण नक्कीच याचा व्लॉग करणार आहे आणि स्पेशल व्लॉग असणार आहे. खास करून मित्रांनो, हे मंदिर म्हणजे असं आहे, भारी आहे मंदिर हे, आणि निसर्गरम्य वातावरणात रम बसलेलं हे मंदिर आणि स्वयंभू आहे. खूप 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 लांबून लोक इथे येतात दर्शनासाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आसपासचे आजूबाजूचे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी इथं फोटोशूटसाठी येतात. कारण तर तुम्ही पण नक्की या इथं. आणि कार्तिक पौर्णिमेला आपण ह्या मंदिराचा डबल व्लॉग करणार आहे, जबरदस्त गर्दीत करणार आहे. आज वेळ होता, आपल्याला एका ठिकाणी सरप्राईज द्यायचं आहे पण ते नक्की नाही, म्हणून म्हटलं आज सकाळी लवकर निघूया आणि एक छानसा असा गोडसा व्लॉग होईल म्हणून आम्ही इथं आलेलो आहे. तर आता आपण इथं कोणीच नसल्यामुळे याच्या मंदिराची प्रॉपर पूर्ण माहिती आपल्याला भेटलेली नाहीये, तरी पण आपण हे मंदिर तुमच्या पुढं आणायचा प्रयत्न केलेला आहे. तर तो प्रयत्न कसा वाटला ते मला नक्कीच कमेंट रूपी कळवा. आणि पहिली गोष्ट, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, कारण यापुढं असेच भरपूर असे मंदिर असतील, किल्ले असतील, गड किल्ले असतील, त्याचबरोबर काही युक्तीच असतील, कल्पना असतील आणि काही गमती जमती सुद्धा आपल्या चॅनलवर येणार आहेत. तर त्यासाठी तुम्ही प्लीज सपोर्ट करा. असंच आम्ही नवनवीन काही गोष्टी तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करू. तर त्याबद्दल आणि ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद, मनापासून धन्यवाद देतो. तर येऊया आता, भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. मित्रांनो, आपल्याला इथं याच गावचे रहिवासी भेटलेले आहेत एन के शिंदे, तर त्यांच्याकडून आपण, त्या बाबांकडून आपण पूर्णपणे मंदिराची माहिती घेऊयात.
हां हां अच्छा, ठीक आहे.
बाबा सांगा या मंदिर म्हणजे थोडाफार इतिहास सांगा याबद्दल.
ते कसं आमच्या बी अगोदर हे प्राचीन काळचंच मंदिर आहे, फार वर्षापूर्वीचं आहे.
हम्म.
फार त्यावेळेला काय आमच्या वर जमीन असल्यामुळे तिथे आमचे वडील, आजोबा, पणजोबा ते काय करायचे, तिथे ज्वारी करत होते.
हा.
ती ज्वारी करीत असताना ज्वारी अशी पाखरं खायला आली का नाही, म्हणजे त्याची राखण करायला यायची.
हम्म. बर.
मग त्यावेळेला ते रात्रीची यायची, दिवसभर दिवसभर राखण करून जायची आणि मग सकाळी आल्यानंतर बघायची तो आपली ज्वारी खाल्ली.
हम्म.
अरे बरे परमेश्वरा म्हणला, काय हे जर माझं असं नुकसान झालं तर मला हे कुठून मिळणार?
बर.
असे एक दिवस झाले, दोन दिवस झाले आणि नंतर त्यांनी काय विचार केला की म्हणले आता काय नाही, गाय खाते ना, तर त्यांनी इथंपर्यंत गाय आणून लावली वरती. गाय इथं जंगलात कडप झाली, मग काय ते खाली आलेच नाहीत.
हम्म.
मग दुसऱ्या दिवशी म्हणले काय नाही, आपण आता ह्या गायच्या शेपटीला धरायचं आणि गाय जिथंपर्यंत जाईल तिथंपर्यंत आपण जायचं.
जायचं. बर.
मग गाय इथं खाली दरीच आली.
हम्म.
दरीच आल्यानंतर तो शेतकरी काय बोलला, अरे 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 माझं आता इतकं नुकसान झालं.
हम्म.
तर देवाने त्याला काय सांगितलं, जे बी काय नुकसान झाले असेल ते मिळेल.
हम्म.
तो आपला त्याचा धोतराचा सोगा असा पाठीमागं लोंबत होता, त्याच्यात ते गायचं शेण घेतलं आणि त्यानं ते बांधलं.
हम्म. हम्म.
बांधल्यावर परत पुण्याला हा वरती गेला, शेतकरी वरती गेला आणि वरती गेल्यानंतर ते सोडून बघितलं, काय म्हणला शेण आहे आणि काय म्हणला त्यांना मिळणार आहे. तर जे चिटकून बसलं होतं धोतराला त्याचं सोनं झालं, सोनं झालं त्याचं.
हम्म. होय.
हो, अरे अरे पुण्या म्हण लागला चोळा, अरे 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 देवा देता देवाने दिलं पण मला घेता नाही आलं.
हा हा हा. बरोबर आहे.
अशी पहिली परिस्थिती आहे. त्यावेळेपासून हे मंदिर ओपन झालं, माहिती पडलं लोकांना. आणि हे काय हे जंगल नुसतं होतं. ज्या वेळेला आता मी सांगतो, मी शाळेत होतो, पहिली दुसरी तिसरी चौथीपर्यंत आमच्या त्यावेळेला शाळा होती.
हा. हम्म.
तर आम्ही ह्या महाराजांना इथं सर्व आणून घ्यायचो, मुलं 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 मुलं.
हम्म.
आणि मग ते महाराज, ते फोटो बघा त्यांचा, आणि खाली समाधी बघितली का?
हा बघ हा बघितली समाधी घेतलं, दर्शन घेतलं.
हां, त्यांनी जीवन समाधी.
जीवन समाधी घेतलेली.
हो, तसे त्यांनी देवानं त्याला बरं का इतकी भीती दाखवली की देवच म्हणला आता ह्याला जागा कुठं द्यायची, म्हणून भीती दाखवून हिथनं धुडकावून घालवायची घालवायची.
हा.
भुजंग व्हायचा, रेडा व्हायचा, वाघ व्हायचा आणि भीती दाखवायचा.
हम्म.
आणि मग असं झाल्यानंतर ते काशीला गेले आणि काशीला जाऊन काशीतनं पुण्या मग परत आले.
हम्म.
आणि मग
अच्छा.
फार कार्य हे आहे.
पूर्ण वर्षीच आहे दिसतंय मग. काय भारी म्हणजे.
आणि हिथले बरं का हे साधू ज्या वेळेला होते का नाही त्यावेळेला नुसतीच बघा ती धुणे आहे का धुणे, नुसती दोन पत्रीची पानं होती.
हा. होय.
आणि हे खालच्या बाजूला आतमध्ये गाभारा आहे ना तो दगडी मंदिराचा, तेच देवळ होतं.
हम्म. त्याच्यानंतर झालंय काय हे सगळं?
हे नंतर पुण्या झालं आहे. हे आता हे झालेलं लय वर्ष नाही झालं.
हा हा. ठीक आहे, चांगली माहिती दिली तुम्हाला तुम्ही आम्हाला. धन्यवाद तुमचे.
काय नाही. ओके.
चालतंय, चला येतो आम्ही. हा.
होय.
नाही आता चप्पल आहे. जंगलात भीती वाटायची, वाघ येत वाघ येत होता हो बरं का.
हा. होय ना. वाघ येत होते.
हां, ज्या वेळेला हे महाराज येत होते का नाही त्या टायमाला इथं वाघ येत होते.
हा.
तर पुणे आम्हाला आल्यानंतर सांगणार महाराज आज साहेब आले होते.
हम्म. होय.
मग आम्ही म्हणाले साहेबांनी तुम्हाला भीती दाखवली का?
हा.
अरे बाबा मी गप्प असा बसलो बसायचो आणि ते येणार आतमध्ये मंदिरमध्ये जाणार, देवाला असे प्रदक्षिणा घालणार आणि बाहेर येऊन जाणार जंगलात निघून जाणार.
हम्म. हम्म. निघून जाणार. म्हणजे पूर्ण जंगलच होतं का इथं? काहीच नव्हतं, रस्ता पण नव्हता
अहो रस्ताच नव्हता इकडे जाऊ, फक्त इथून एक रस्ता होता बघा.
वरून. हा हा.
हा इकडून इकडून एकच रस्ता होता त्या त्यावेळेला.
बर बर बर.
आणि त्यावेळेला एकच रस्ता असताना इकडे अफाट जंगल, इकडे कोणी येत नव्हतं, काय नव्हतं, भीतीच वाट वाटत होती त्यावेळेला, भयंकर अफाट जंगल होतं.
बर बर बर. ठीक आहे, चालतंय, भेटू.
तर आम्ही कधी कधी आलो नाही तर वरनं महाराजांना हाय मारायची, नंतर पुन्हा खाली यायचं, मुक्कामाला बी येत होते इथं, येत जा म्हणायचे.
खाली यायचं. हम्म. चालेल. आणि अं, याची यात्रा कधी भरते? यात्रा म्हणजे कार्तिक पौर्णिमा.
हे बघा, कार्तिक पौर्णिमेला दर्शनाचा योग असतो.
हम्म.
अहो काय यात्रेसारखं पब्लिक असतं, भयंकर अतिशय पब्लिक.
हम्म.
मग त्यांना इथं बरं का प्रसाद वगैरे असतो, मिळतो, खायला मिळतो, येतात लोक लई लांब लांबचे येतात.
हा हा.
असा तो एक दर्शनाचा योगच असतो वर्षातून एक वेळ.
हम्म.
मग ते काय लोक जेवढा दिवस टाइम वेळ आहे ना तोपर्यंत ते चालूच असतात लोक, येणारी जाणारी तितकीच, येणारी तशीच. आणि लेडीजला पण योग असतो, पण लेडीजला मी नाही देतच नाही प्रवेश.
आतमध्ये प्रवेश नाही.
काय होतं, एक दोन ते तीन सेकंदाचा टाइम असतो आणि त्याच्यामध्ये समजा आपण एखाद्या दोन लेडीजला सोडलं तर बाकीच्या झगडतात, म्हणून आम्ही ते बंदच करून टाकलं.
महाराज म्हणजे म्हणजे काय योग म्हणजे दर्शन कसं कसं होतं काय? म्हणजे दिसतात वगैरे काय म्हणजे असं काय असतं?
दर्शनाचा योग मग काय लोक बरं का काय देवासाठी घेऊन येतात, देवाला देतात पान फुल म्हणा, समजा त्याच्या त्याच्या इच्छेनं अगरबत्त्या लावणार, बत्त्या लावणार.
हम्म. हा हा हा. इथं मेणबत्त्या वगैरे असतात सगळ्या, मी बघितलेलं एकदा.
तर हो मग ते मेणबत्त्या होते असतात, बत्ती असतात, पंक्ती असतात, ते लावतात आणि मुक्काम करतात काय लोक एक दिवस आणि मग मग जातात.
हा. पण ते असतात. हा. आहे, धन्यवाद. बरं झालं आम्हाला तुम्ही भेटला. इथं कोणच नव्हतं.
तुम्ही पुढे गेला होता ना?
नाही, आम्ही आता काय आलं अं, मंदिर वगैरे सगळं घेतलं, इथलं शूट वगैरे घेतलं.
हां, अच्छा,
आता म्हणलं कोण भेटेल आता कुठं, म्हणलं पुढे जाऊन अं, रान वगैरे रानात वगैरे कोण असलं तर घेऊया म्हणलं तिथं त्यांच्या त्यांच्याकडून.
हा बाप्पा पाहायला गेला खरं.
बरं झालं तुम्ही भेटला. येतो आम्ही. हा, चला चला.
अच्छा ये.